तर नमस्कार सर्वांना. तर मी आलेले आहे गावी आणि मस्त असं माझ्या वडिलांच्या शेतामध्ये आलेले आहे. तर म्हटलं चला तर एक मस्तपैकी एक छोटासा व्हिडिओ काढूया. तर अरे दाखव मग मस्तपैकी आपलं हे मकाचं कसं छानसं शेत आहे आणि कणसं वगैरे खायला खूप छान आलेले आहेत बरं का. आम्ही संध्याकाळी घेऊन जाणार आहे जाताना. त्याच्या अलीकडे मस्त असं कांदा लावलेला आहेत बघा. आणि दुपारची वेळ झालेली आहे, मस्तपैकी जेवायचा बेत रानातच दुपारचा आहे बघा. डब्याला सुद्धा मस्तपैकी अशी साबुदाण्याची खिचडी आणलेली आहे आणि लायलेन आणलेलं आहे आणि मस्त अशी आमची लाडू. तर इथं आई बसली आहे, आत्या बसल्यात, त्यांचा पण उपवास आहे आणि ह्या पण आत्या बसल्यात त्यांचा. आणि इकडं बसलेले आहेत बघा आमचे दादा. दादा बसल्यात मोबाईल बघत दुपारच्या वेळी. तर खरंच खूप दिवसातून मी शेतात आली आहे बरं का, तर खूप छान वाटत आहे. तर इकडे ह्या आजी आलेल्या आहेत बघा आणि साडी पण त्यांची नऊवारी आहे, डोक्याला मस्तपैकी ऊन लागत आहे त्यामुळे बांधलेला आहे आणि शर्ट मस्त असा घातलेला आहे. कारण अशा जुन्या पद्धतीची लोकं मला वाटते एक दोन तीन वर्षांनी आपल्याला पाहायला मिळणारच नाही. मेन म्हणजे ही नऊवारी साडी. आणि ही इथं मस्तपैकी असा ऊस लावलेला आहे. ऊस छोटा आहे त्यामुळे त्याच्यामध्ये मस्त अशी मका लावलेली आहे. द्राक्षे कशी किलो आणली?
शंभरला सव्वा किलो.
शंभरला सव्वा किलो. आणि पुण्यात आम्ही पन्नासची पावशेर आणली या.
शंभरला सव्वा किलो.
शंभरला सव्वा किलो आणि गोड आहे की मग.
का दोन पीस.
आणि गावाला आल्यावरती व्हिडिओ काढायचं म्हटलं तर कसं आहे ना, गावच्या माणसांना आवडत नाही आणि थोडी घाबरतात, पण तसंच मी काढलेला आहे. आणि ह्या तिघी चौघी पण तयार होत नव्हत्या, पण थोडाफार व्हिडिओ काढलेला आहे. तर ही आहे बघा पाचा महिन्याचं कांद्याचं बी तयार करायसाठी थोडासा एक सारा लावलेला आहे आणि याची फुलं खूप छान अशी वाटत आहेत बघा, मला तर खूप आवडली. आणि त्यानंतर मस्त असा देशी लसूण लावलेला आहे माझ्या आईने इथं, मस्त असा तुम्ही बघू शकता. आणि इथं एकच मोड कोथिंबीरीचा दिसत आहे, पण किती छान आणि देशी आहे तुम्ही बघू शकता. आणि खरं म्हटलं तर आता ह्या दोघी तिघी जी आलेले आहेत शेतात, ही मका काढण्यासाठी आलेले आहेत बरं का. आणि इथं हा चढ जो दिसतोय ना, हे आहे राजेवाडीचं तलाव. तर इथं आम्ही पहिलं गुरं वगैरे घेऊन शेतात येत होतो आणि खरंच इथं पाण्याचा भाग असल्यामुळे खूप छान आणि अशी हिरवळ मस्त छान अशी आहे, तर तुम्ही बघू शकता. तर बोलता बोलता आमच्या या आत्याचं अचानक लक्ष गेलं पायातल्यावर, तर ही पायातलं आमच्या आईनं एकोणीस हजारचं चक्क घेतलं आहे. तर आई कितीचं हे पायातलं आहे ग?
एकोणीस हजाराचा.
बघा एकोणीस हजारचं एवढं मोठं कोण पायातलं घालतं का, किती डेंजर आहे. आणि त्याला कुलूप असल्यासारखं लॉक पण आहे बघा. मी तर बापरे कधीच वापरलं नाही बघा. आम्ही एकोणीस हजाराचं पायातलं घालते. लाडूबाई तुझं कुठे? अगं बाई तुझं नाही वाटतं. आणि याला व्हिडिओमध्ये तर यायला नको बघा, आणि व्हिडिओ काढायला पण आवडत नाही, पण गुपचूप गुपचूप का फराळीचं खातोय बघा आर्यन. तर पाते आपापल्या धरल्या आहेत, मका तोडायला सुरुवात केलेली आहे. तर इथं आई आहे, इथं आत्या आहे, इथं आहेत बघा ही दुसरी आत्या. तर ह्या सुद्धा टोपी घालून मस्तपैकी मका तोडत आहेत.
तर ही आहेत दादा, दादा सुद्धा पात धरून मस्तपैकी मका तोडत आहेत. तर काय घेऊन आला र?
कुल्फी आणली कुल्फी.
बापरे, मस्तपैकी बघा हा कुल्फे घेऊन आलेला आहे सर्वांना. तर ह्या आत्याने सांगितले होते, आत्याचं ह्या नाव झालं आणि ही सगळी खाणार आहेत बघा आता बरं का. तर मस्तपैकी कुल्फी आणली, हे पहा आहेत. तर हिला तर रानामध्ये आणलं आहे पण काम करू देत नाही, नुसती मस्ती करत आहे. तर आई तर कधी आईस्क्रीम खात नाही पण तिने पण घेतलेलं आहे, कारण गावाकडे खूप मोठा उन्हाळा पडला आहे बरं का. तर इथं आर्यन सुद्धा आता कुल्फी, तर बघा मस्त असा हा मोठा भाऊ कुल्फी घेऊन आलेला आहे, पाठीमागणं आलेला आहे, ऑफिसमधनं आला तसा डायरेक्ट शेतात आला. आई पण आमची कधी कुल्फी खात नाही पण पहिल्यांदा खातीये बघा. आणि इथं दादांनी सुद्धा मस्त अशी कुल्फी खाई घेतली आहे. तर आम्ही आमच्या वडिलांना दादा बोलतो, कारण माझी आत्या आहे ती दादा बोलते, त्यामुळे आम्हाला सुद्धा लहानपणापासून दादा बोलायची सवय लागलेली आहे. तर ही आहे बघा आत्या, ती पण मस्त अशी कुल्फी खात बसल्यात. आणि पुण्यामध्ये तर किंवा मुंबईमध्ये आपण मस्त असं फ्रीजमध्ये पाणी ठेवतो, पण इथं या कळशीमध्येच बघा असं कपडा लावून ठेवलं, एकदम मस्त असं थंड पाणी राहिलेलं आहे.
अरे दगड खाली पाय पाहिल्या.
तर आमचा लाडू खात आहे कुल्फी. लाडू कुल्फी कशी लागतीये? तर मस्त अशी सर्वांसाठीच कुल्फी आणली आहे. तर तुम्ही सुद्धा सगळेजण या कुल्फी खायला शेतामध्ये. तर नमस्कार सर्वांना, तर मी आलेले आहे गावी. तर म्हटलं चला खूप दिवस झालं तलावावर गेली नाही. तर हे आहे राजवाडीचं तलाव, तर खरंच खूप मोठं आहे. तर अरे तिकडं दाखव जरा बरं, पुढे येऊन जरा. तर खरंच खूप मोठं आहे. आणि इथं ना माणदेशी भागामध्ये तर म्हणतात दुष्काळ आहे, पण आमच्या पळसावडे गावाला किंवा राजेवाडी गावाला अजिबात थोडा सुद्धा दुष्काळ नसतो, कारण ह्या तळ्याचं पाणी कधीही आटत नाही. खूप मोठं आहे बरं का हे तलाव. तर आता थोडं उन्हाचा व्हिडिओ काढतीये त्यामुळे थोडासा वेगळा दिसतोय. तर खूप भयंकर ऊन आहे, उन्हाळा चालू झालेला आहे. तर साईडचं वातावरण असं आहे बघा. या साईडला आहे पळसावडं म्हणजे माझं माहेर, आणि तसंच असं ह्या साईडला थोडंसं आहे राजेवाडी. तर ह्या तलावाला नाव फक्त दिलेलं आहे राजेवाडीचं तलाव, पण त्या लोकांना फक्त पाणी भेटतं. आणि याच्यामध्ये जे धान्य वगैरे होतं ते सगळं पळसावडे, हिंगणी, ढोकमोड किंवा देवापूर या लोकांना खायला मिळतं. तर हे पहा इथं आर्यन आलेला आहे, लाडू आलेली आहे. तर आम्ही घरापासून थोडं लांब आहे, गाडीवरती आलेलो आहे. तर आता थोडंसं या तलावाबद्दल थोडंसं माझा हा भाव तुम्हाला माहिती सांगेल. तर मला एवढी माहिती नाही आहे, तर सांग.
हा तलाव व्हिक्टोरिया राणीच्या काळातला आहे, प्राचीन काली कालीन आहे. आणि इथं या तलावाचं काम पूर्ण होतं म्हणजे स्वतः व्हिक्टोरिया राणी इथं वास्तव्यास इथेच होत्या. जोपर्यंत तलावाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या इथून गेल्या नव्हत्या.
तर अशी थोडीफार त्याला माहिती आहे, ती त्यांनी सांगितलेली आहे. पण खरंच खूप छान वाटत आहे. उन्हामुळे व्हिडिओ हा एवढा व्यवस्थित येत नाही आहे, पण तुम्ही बघू शकता त्या टोकापासून जी पाणी आहे ते असं बरोबर असं सहज इथल्या टोकापर्यंत पाणी आहे बरं का. पण आता उन्हाळा आहे, पण उन्हाळा नसेल म्हणजे पावसाळ्यात ही जी फरशी आहे ना याच्यावरून खाली पाणी एकदम धबधबा टाईप एकदम छान दिसतं बरं का. असंच पाणी डायरेक्ट ह्या गावाकडे सांडीच्या साईडला जातं. तर ही आमची लाडू, लाडू काय पवायचंय का ग? पवणार का तू? उभा नाही. हे आहेत पायऱ्या आणि असंच बाजूला इकडं आहे पाचीदार. आता तर आता हे बघून तर असं व्हायला लागले आणि खूप मजा उन्हाळा पण आहे. तर आर्यन आणि लाडू मस्तपैकी याच्यामध्ये डुबक्या मारतल्यात. लाडू पवायचं का? पवायचं का लाडू? हा हा, मार डुबकी आर्यन, चल मार.
मगरमच्छ राहताय, मगरमच्छ कशाला पाण्यात.
तर या तलाव्यामध्ये ना मासे सुद्धा खूप मोठे मोठे असतात, कारण त्या दिवशीच आणला होता आणि फ्राय करून मस्त असा खाल्ला, खूप छान लागला. पण खूप छान पाणी आहे बरं का, खूप छान. आम्ही पहिले इथे या तळ्यामध्ये ना गुरं वगैरे राखायला यायचो, खूप छान वाटायचं तेव्हा आम्ही या तळ्यामध्ये ना पोवायचो. पण आता एवढा वेळ नाहीये. ते दिवस पहिले लहानपणीचे कसे वेगळेच होते. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आमचा राजवडीचा तलाव आहे. तर तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ, लाईक शेअर सबस्क्राईब.
चप्पल आण जाऊ दे काय.
तर आता चला मग जाऊया थोडंसं इथं आई शेतात आली आहे, शेतामध्ये थोडंसं जाऊन व्हिडिओ काढूया तिथं.
त्यानंतर मी थोडीशी इथं शेतात मका काढू लागितली. तर आजचा हा व्हिडिओ आपला शेतातला असा होता आणि हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करत आहे.
हा
पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.